हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्रावण महिन्यात जे काही आपण सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं, परंतु श्रावण महिन्यात आपल्याला सेवा करायची आहे आणि पारायण सुद्धा करायचे आहे. आज मी तुम्हाला एक व्रताबद्दल माहिती देणार आहे, ते म्हणजे vaibhav laxmi व्रत. बऱ्याच महिलांना हे व्रत माहिती असेल की म्हणजे हे व्रत कसं करतात आणि आपण हे व्रत कधीही करू शकतो, परंतु श्रावण महिन्यात या व्रताला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तर बऱ्याच जणांना माहिती असेल, पण बऱ्याच मैत्रिणींना हे व्रत माहिती नसेल वैभव लक्ष्मीचं व्रत कसं करतात. म्हणजे व-, श्रावण महिन्यात आपण जर वैभव लक्ष्मीचं व्रत केलं तर खूप शुभ मानलं गेलंय, खूप चांगलं मानलं गेलंय. म्हणजे श्रावण हा श्रावण महिना पवित्र मानला गेलाय. तर तुम्ही श्रावण महिन्यातल्या शुक्रवारपासून वैभव लक्ष्मीचं व्रत करू शकता. तर वैभव लक्ष्मीचं व्रत कसं करावं, कोणते नियम पाळावे, पूजेची मांडणी कशी करावी याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. माता लक्ष्मीचे आठ रूप आहेत, म्हणजे अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मी देवीचं हे व्रत आहे. म्हणजे यात आपण माता लक्ष्मीच्या आठ रूपांची पूजा करत असतो असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे या व्रताला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. हे व्रत केल्याने तुमच्या मनातली कुठली इच्छा असो ती पूर्ण होते. जर तुम्ही हे व्रत मनोभावे केलं, पूर्ण श्रद्धेने केलं आणि सगळे नियम पाळून जर व्यवस्थित केलं तर नक्कीच तुमच्या मनातली कुठली इच्छा असो किंवा तुमच्यावर कुठले दुःख संकट असो, तुमचं म्हणजे काही किंवा एखादं तुमचं काम असेल जे तुम्ही करण्यासाठी प्रयत्न करतात, किंवा नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही किंवा तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, म्हणजे काही ना काही तुम्हाला अडचणी आहेत, कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही हे व्रत संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही व्रत करू शकता. तर आता हे व्रत करत असताना महिला किंवा पुरुष कोणी हे व्रत करू शकतं, किंवा मुली मोठ्या असतील तुमच्या, म्हणजे ज्यांच्या घरात मुली मोठ्या असतील त्या सुद्धा करू शकता, मुलं पण करू शकतात. तर हे व्रत करत असताना अगदी कोणी करू शकतं. विधवा स्त्री असेल तर ती सुद्धा हे व्रत करू शकते. असं काही नाही म्हणजे सुवासिनीनेच हे व्रत करावं. आता हे व्रत तुम्ही अकरा किंवा एकवीस शुक्रवार करू शकतात. या व्रताची कधी सुरुवात करायची, तर आता शुक्रवार येणार आहे, म्हणजे आता, अ, श्रावण महिन्याचे दोन शुक्रवार झालेले आहेत, तर आता दोन शुक्रवार राहिलेले आहेत. तर तुम्ही या शुक्रवारपासून या व्रताची सुरुवात करू शकता किंवा पुढच्या शुक्रवारी तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. दोन शुक्रवार, किंवा तुम्हाला आता असं वाटत असेल की म्हणजे आता ताई हे दोन शुक्रवार आहेत तर तुमचे पिरियड्स येऊ शकतात, तर ज्यांना असे प्रॉब्लेम असतील, जर तर ज्यांना असे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही श्रावण महिना संपल्यानंतर सुद्धा हे व्रत करू शकतात. म्हणजे भाद्रपद महिन्यात सुद्धा तुम्ही याची सुरुवात करू शकतात शुक्रवारपासून.
म्हणजे कुठल्याही शुक्रवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता किंवा तुमचं या महिन्यात एक शुक्रवार व्रत झालं तरी सुद्धा चालेल, नंतर पिरियड चालेल तरी पण चालेल. म्हणजे श्रावण महिन्यात तुमची याची सुरुवात होते आहे. तर हे व्रत करत असताना दररोज करायची गरज नाही, अकरा किंवा एकवीस शुक्रवार करायचे असतात. आणि अकरा किंवा एकवीस शुक्रवार जर तुम्हाला शक्य असेल तर उपवास करा, उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही नाही केला तरी सुद्धा चालेल, परंतु शक्य असेल तर उपवास नक्की करा. फक्त व्रत श्रद्धेने आपल्याला करायचं असतं. या व्रताचे नियम वगैरे मी तुम्हाला नंतर सांगते, आधी तुम्हाला हे व्रत कसं करायचं आहे ते सांगते. तर हे व्रत करत असताना तुम्हाला पूजेची मांडणी करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्या शुक्रवारी ज्या दिवशी तुम्ही व्रताला सुरुवात करणार तर या व्रताची सुरुवात करत असताना तुम्हाला पूजेची मांडणी करावी लागणार आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी याचा संकल्प करणार आहात तर या त्या गोष्टीसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे देवीसमोर बसून. आधी पूजेची मांडणी करायची. पूजेची मांडणी करत असताना एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्याच्या कंठापर्यंत पाणी भरायचं आणि त्या पाण्यात तुम्हाला एक सुपारी येते बघा, एक अख्खी सुपारी त्यात टाकायची आहे आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं, एक फूल टाकायचं, हळद कुंकू अक्षदा त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि तो कलश तुम्हाला एक म्हणजे पाट ठेवायचा, पाटावर एक कापड ठेवायचं आणि त्या कापडावर तुम्हाला थोडे अक्षदा टाकायचे आहेत, म्हणजे अक्षदांचं आसन द्यायचं. अक्षदा टाका किंवा गव्हाचं आसन द्या आणि त्यावर अक्षदांचं आसन द्यायचं आणि त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर तो कलश ठेवायचा आहे पाण्याने भरलेला. आणि त्या कलशावर तुम्हाला एक वाटी ठेवायची आहे. वाटी तुम्ही कुठलीही घेऊ शकता, फक्त प्लास्टिकची घेऊ नका. ती वाटी ठेवायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे, संपूर्ण पूर्ण वाटी भरायची आहे. तुमच्याकडे एखादी ज्वेलरी असेल म्हणजे एखादा दागिना असेल तर तो सोन्याचा असेल किंवा चांदीचा असेल, तो दागिना त्यात तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा तुमच्याकडे एखादी चांदीची लक्ष्मी असते बघा, कॉईन असतो, तर ती सुद्धा तुम्ही त्यात ठेवू शकता. किंवा नसेलच तुमच्याकडे किंवा दागिना वगैरे काही नसेलच तुमच्याकडे तर तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी सुद्धा चालेल. पाटाभोवती छान रांगोळी काढायची आणि यासाठी तुम्हाला श्रीयंत्र लागणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्या, नसेल तर प्लास्टिकचं येतं बघा, दहा रुपयाचं येतं ते, ते आणलं तरी सुद्धा चालेल. तर जो तुम्ही कलश मांडलेला आहे कलशाच्या समोर तुम्हाला ते श्रीयंत्र ठेवायचं आहे. आणि कलशाला कलशाला सगळ्यांनाच माहिती आहे, कुंकू ओला करायचा आणि त्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर पाच उभ्या रेषा काढायच्या आहेत. आणि कुंकू घेत असताना कधीही केमिकलचा कुंकू घ्यायचा नाही, केमिकलचा कुंकू कधीही घ्यायचा नाही. जो हळदीने बनलेला असतो ऑर्गॅनिक कुंकू तोच तुम्ही देवाच्या पूजेत वापरत चला. आणि असं जे प्लास्टिकचं श्रीयंत्र येतं ते तुम्हाला असं तांब्याच्या समोर उभं ठेवायचं आहे किंवा तुम्ही एखादा तुमच्याकडे छोटा चौरंग असेल चौरंगावर ठेवा किंवा खाली ठेवलं तरी सुद्धा चालेल. कुठलंही श्रीयंत्र असेल किंवा श्रीयंत्राचा फोटो असेल तरी सुद्धा चालणार आहे, परंतु श्रीयंत्र नक्की ठेवा. कलशाच्या डाव्या बाजूला घंटा ठेवायची आहे आणि उजव्या बाजूला शंख ठेवायचा.
तुमच्याकडे शंख असेल तर तो शंख ठेवा किंवा तुम्हाला आणायचा असेल तर आणा, नसेल घरात तर काही हरकत नाही, नाही ठेवला तरी सुद्धा चालेल. आणि शंख ठेवत असताना दक्षिणावरती शंख ठेवायचा, जो आपण फुंकतो शंख तो ठेवायचा नाही. आता आपण कोणत्याही पूजेची जेव्हा सुरुवात करतो तर आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, तर त्यासाठी सगळ्यात आधी पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांना घ्यायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा तुम्हाला नसेल घ्यायची, म्हणजे तुम्ही पूजा केली असेल, काहींना गणपती बाप्पांची मूर्ती उचलायला आवडत नाही म्हणजे पूजा झाल्यानंतर, तर तुम्ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एक कच्ची सुपारी घेऊ शकता. आणि त्या सुपारीचं किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आधी तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा ती सुपारी तुम्ही घेतली असेल तर ती तांब्यात ठेवायची आणि अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे पाण्याने. आणि अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती किंवा सुपारी पुसून घ्या आणि जी आपण जोडपान ठेवलेला आहे आणि त्यावर अक्षदांचं आसन द्यायचं, हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर तुम्हाला ती मूर्ती किंवा ती सुपारी ठेवायची आहे. आणि त्या सुपारीचं तुम्हाला गणपती बाप्पांचं प्रतीक समजून पूजा करायची आहे. त्यांना कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा, एक फूल अर्पण करा आणि त्यानंतर तुम्हाला गुळ खोबऱ्याचं नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची. तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची. आणि श्रीयंत्र तुम्ही ठेवला आहे तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन करत असताना एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा किंवा सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन नक्कीच व्हायला पाहिजे आणि तो जे कुंकुमार्चन केलं आहे तर ते तुम्हाला तो कुंकू स्वतः लावायचा आहे कपाळी आणि घरातल्या सगळ्यांना सांगायचा तो कुंकू लावायला. कुंकुमार्चन श्रीयंत्रावर जे आपण कुंकुमार्चन करतो तर तो कुंकू खूप पवित्र मानला जातो. त्या देवीची सगळी शक्ती, सगळी ऊर्जा, सगळी पॉझिटिव्हिटी सामावलेली असते आणि तो कुंकू जेव्हा आपण कपाळी लावतो तर आपले बरेच दोष निघून जात असतात. तर त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन का करावे. आणि अशा प्रकारची तुम्हाला पोथी आणायची आहे वैभव लक्ष्मी मातेची. तर ही पोथी तिथे पाट्यावर ठेवायची, या पोथीला पण हळद कुंकू अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं. आणि ही पूजा करत असताना तुम्हाला शक्यतो सकाळीच करा, नसेल वेळ तर दुपारी किंवा सायंकाळी केली तरी सुद्धा चालेल, परंतु सकाळी करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही जॉब करत असणार तर सायंकाळी केली तरी सुद्धा चालेल, परंतु एक वेळ फिक्स ठेवा. म्हणजे पहिल्या शुक्रवारी तुम्ही सकाळी करणार तर प्रत्येक शुक्रवारी सकाळी करा आणि सायंकाळी करणार तर सायंकाळीच करायचं. आणि सगळ्यात आधी तुम्ही जेव्हा संकल्प करणार याचा, तर संकल्पात तुम्हाला सांगायचंय तुम्ही अकरा शुक्रवार करणार आहात आणि देवी मातेला प्रार्थना करायची आहे तुम्हाला तिथे बसून की माझं काय दुःख आहे किंवा तुमची कोणती इच्छा आहे ती तुम्हाला तिथे बसून सांगायची आहे. आणि पूजा करत असताना तुम्हाला आसन घ्यायचे आहे, आसनाशिवाय पूजा करायची नाही. आता पूजेची मांडणी झाल्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर या पुस्तकात लक्ष्मी स्तवन दिलं आहे, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. पुस्तकात हे दिलेलं आहे बघा, लक्ष्मी स्तवन, याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, फक्त चार ओळींचं आहे ते. आणि त्यानंतर इथे खाली श्लोक दिले आहेत, ते तुम्हाला म्हणायचे आहेत. आणि यानंतर एक एक देवीला तुम्हाला प्रार्थना करायची, म्हणजे अष्टलक्ष्मींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. श्री धनलक्ष्मी माता, हे हे श्री धनलक्ष्मी माते, तू योगिनीची मनोकामना जशी पूर्ण केली तशी आमची सर्वांची मनोकामना पूर्ण कर व सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर श्री गजलक्ष्मी माता, हे श्री गजलक्ष्मी माते, तू योगिनीला जसे फळ the less तसे फळ आम्हा सर्वांना दे आणि आमचे सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर श्री अधिलक्ष्मी माता, त्यानंतर श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतानलक्ष्मी माता, या सर्व अष्टलक्ष्मी मातांचं तुम्हाला आव्हान करायचं आहे. जसं मी वाचून दाखवलं तशा पद्धतीने यात दिलेलं आहे, तर ते तुम्हाला तशा पद्धतीने प्रत्येक देवीला तुम्हाला प्रत्येक देवीच्या रूपांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला लक्ष्मी मातेचा गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. जेवढी जास्त होईल लक्ष्मी मातेची सेवा करा. आणि महालक्ष्मी अष्टकम याचं सुद्धा तुम्हाला एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि इथे ही छोटीशी प्रार्थना दिली आहे, ही प्रार्थना तुम्हाला तिथे बसून म्हणायची आहे. यानंतर लक्ष्मी मातेची कथा त्यात दिली आहे पुस्तकात, ती कथा तुम्हाला पठण करायची आहे. आणि कोणी असेल ऐकणार त्याला जवळ बसवा, त्यांना ऐकू द्या. आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे सायंकाळी उपवास सोडायचा. जर तुम्ही उपवास करणार तर दोघं वेळ करायची गरज नाही, सकाळी फलाहार घ्यायचा आणि सायंकाळी तुम्ही जेवण करू शकता. आधी लक्ष्मी मातेला तो अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने वैभव लक्ष्मी मातेचं व्रत करायचं. श्रावण महिन्यात याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. या शुक्रवारपासून तुम्ही नक्की सुरुवात करा या व्रताला. माझी पण इच्छा आहे, परंतु आता बघू, म्हणजे जर देवी आईला माझ्याकडून हे व्रत करून घ्यायचं असेल तर नक्कीच ती करून घेईल. आणि याचं उद्यापन तुम्हाला शेवटच्या शुक्रवारी करायचं आहे. ज्या दिवशी तुमचा शेवटचा शुक्रवारी, तर त्या दिवशी तुम्हाला पाच किंवा सात बायकांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांची सवाष्ण म्हणून ओटी भरायची आहे. म्हणजे त्या दिवशी ते येणार आहेत लक्ष्मी स्वरूप, तर त्यांची तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि तुम्हाला एक एक जर शक्य असेल तर ही एक एक तुम्हाला पोथी द्यायची आहे. परंतु कसं आहे ना की म्हणजे ही जेव्हा तुम्ही पोथी देणार तर देत असताना जर समोरची म्हणजे स्त्री जर हे व्रत करणार असेल तरच द्या. कारण काय होतं, आपण बऱ्याचदा आहे ना म्हणजे उद्यापनच्या दिवशी आपण देतो बघा, एक एक महालक्ष्मीचं उद्यापन आपण करतो बघा महालक्ष्मीच्या व्रताचं, तर तेव्हा सुद्धा एक एक पोथी दिली जाते. परंतु काय होतं, त्या पोथ्या अशाच पडून राहतात आणि बायका काय करतात म्हणजे ते व्रत बऱ्याच जणी करत नाही, तर नंतर त्या पोथ्या आहे ना टाकल्या जातात. तर त्यांना विचारून घ्या त्या हे व्रत करणार आहेत का, तरच त्यांना म्हणजे शक्यतो या पोथ्या द्या, नाहीतर नाही दिलं तरी सुद्धा चालेल. तर म्हणजे त्यांचं पावित्र्य राखलं जायला पाहिजे, एवढंच मला म्हणायचं आहे. एक फळ त्यावर तुम्हाला ठेवायचं आहे, तिची सवाष्ण म्हणून देवी स्वरूप ओटी भरायची आणि त्या लक्ष्मी स्वरूप ज्या तुमच्याकडे महिला आल्या असतील त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर खिरीचा नैवेद्य करा, पुरणाचा नैवेद्य करा आणि त्यांना जर शक्य असेल त्या बायकांना तुमच्या घरी ज्या आलेल्या आहेत तर त्यांना तुम्ही जेवायला देऊ शकता किंवा त्यांना खीर प्रसाद म्हणून द्या ग्रहण करायला. अशा पद्धतीने तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. महिलांचे पिरियड्स आले म्हणजे आता अकरा शुक्रवार करायचे किंवा एकवीस, तर जो शुक्रवार आला तो सोडायचा आणि पुढचा तुम्हाला करायचा आहे, तेवढा तुम्ही वाढवून घ्यायचा. म्हणजे एखादा शुक्रवार जर गेला तर पुढचा वाढवून घ्यायचा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि जेवढे तुमचे शुक्रवार असतील तेवढे शुक्रवार तुम्ही अकरा करणार किंवा एकवीस, तेवढे शुक्रवार म्हणजे संपूर्ण तुमचं ते व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे आणि ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. बाकीचं तुम्हाला काहीच पाळायची गरज नाही. आणि आपलं व्रत आहे तर घरात शांतता राखायची, चिडचिड करायची नाही, सगळ्यांशी चांगलं वागायचं, बस आचरण चांगलं ठेवायचं, म्हणजे तुमचं व्रत फळाला जाणार आहे. आणि व्रत करत असताना परांना शक्यतो घेऊ नका. कुठले आपण व्रत किंवा पारायण करतो तर परांना घेऊ नये, ते व्रत आपल्याला फळाला जातं. कुठलेही दोष आपल्याला लागत नाही, म्हणून अशा काळात आपण परांना घेऊ नये. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला वैभवलक्ष्मीचं व्रत करायचंय. आता बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहे. आता मी अजूनपर्यंत म्हणजे कधीच हे व्रत केलेलं नाही आहे. मला एक दोन ताईंनी विचारलं होतं म्हणून मी हा व्हिडिओ केला, तर पुस्तकात बघूनच मी तुम्हाला सगळी माहिती दिली आहे. तरी सुद्धा तुम्हाला काही नाही समजलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.